मंचावर उपस्थित महाराष्ट्र औद्योगिक महाविकास मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विपिनजी शर्मा साहेब आणि उपस्थित व्यासपीठ एवढ्याकरताच म्हणतो की आम्ही म्हणतो कारण की आम्ही सावलीत बसलो आहे आणि तुम्ही सगळे उन्हात आहात, त्यामुळे इतरांची नावं घेत नाही. फक्त 2च मिनिटात मी माझं भाषण संपवतो. साहेब, मी 2000 विपिनजी 2018पर्यंत मी आणि उदय म्हणजे उद्योगमंत्री हे व्यायाम करायचो. ज्या दिवशी उदयने व्यायाम करायचं सोडलं त्या दिवशी मी व्यायाम करायचं पण बंद करून टाकलं. मी रोज 45 मिनटं धावायचो. माझं वजन त्यावेळी 78 किलो होतं, आज 98 किलो झालं आहे. पण आज शपथ घेताना वाटलं, पण आणि शपथ घेताना मी पण मनातल्या मनात शपथ घेतली की उद्यापासून धावायला सुरुवात करायची. साहेब, ज्या दिवशी मी व्यायाम धावण्याचं सोडलं त्याच्यापूर्वी माझ्याकडे असा नियम होता, 1 जूनला आणि 1 जानेवारीला मी माझ्या पूर्ण फील्डवरच्या स्टाफला टिटॅनसचं इंजेक्शन द्यायचो, त्यांचं मेडिकल चेकअप मी करून घ्यायचो. तसंच जे ऑफिसमधला स्टाफ होता त्यांना दर 1 तास जर सकाळी चालले नाहीत तर त्यांना मी पगार द्यायचो नाही, ह्याच्याकरता त्यांच्या बायकाकडून दाखला मी घ्यायचो. पण हे मी धावण्याचा बंद, उदयने व्यायाम सोडला म्हणून मी व्यायाम करायचा सोडला, पण आज सांगतो तुम्हाला, मी आज शपथ घेतली की उद्यापासून मी धावायला सुरुवात करणार. आणि मुख्य कार्यकारी अधिकारी विपिनजी शर्मांना सांगू इच्छितो, कारण उदय आज मंत्री आहे, उद्या नसेल, माहीत नाही कोण कुठच्या ह्याच्यात ताम्रपट घेऊन आले नाही, पण विपिनजी शर्मा हे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून राहणार आहेत. तर मगाशी कोणी अपेक्षा व्यक्त केली की महिलांच्या पण स्पर्धा व्हाव्यात, महिलांच्या पण स्पर्धा 100% घ्याव्यात, पण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मी सांगू इच्छितो की इतर स्पर्धेंना सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं, जेणेकरून ह्या स्पर्धा मोठ्या प्रमाणात होतील. साहेब, हे 3 दिवस बाकीचे 365 दिवसांना ऊर्जा देऊन जातात. हे 3 दिवस सगळे जे एकत्र येतात, एकत्र राहतात, ह्याच्यामुळे 365 दिवस लोकांना ऊर्जा मिळते. त्याच्याकरता माझी विनंती आहे, 3 दिवसाची ही स्पर्धा, नंतर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवावेत, ही माझी विनंती आहे. कृपया आपण याच्याकडे जरूर लक्ष द्याल असं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.